ते साप त्यांच्या पाठीमागे यायला लागलं. मग त्या बाळूमामा म्हणला, अरे रांड्याच्या मुलाला आम्ही वनवशी आहे म्हणाला, आज ह्या गावात उद्या त्या गावात परवाश त्या गावात, आमच्या नादाला येऊन तू काय करतोस, जा की तुझ्या जागेवर म्हणला.
हां.
ते सा- साप तिथं मुरगळून पडायचं आणि पुढं चाललं यांच्या पाठीमागे लागलं.
पाठीमागे हां.
मग आमच्या त्यावेळी सांगितलं त्यानं, ताट जपचेला तर तुमचं आयुष्य तुमचं कल्याण होईल, ताटाच्यावर काय तर तुम्ही अन्याय करचेला तर तुमचं इष्टम जाऊन काय नाही तुमचं कल्याण होणार नाही, तुमचं काय नाही वाटोळ होणार म्हणून म्हटला आणि तिथनं बाहेर पडला तो.
नमस्कार मित्रांनो, आपल्या ज्ञानमाध्यम यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या जन्मगावी आलेलो आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती श्री संत बाळूमामाबद्दल त्यांचा अक्कोळपासून ते आदमापूरपर्यंतचा जीवन प्रवास आपण या व्हिडिओद्वारे आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब करा.
हलसिद्धबाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं, विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांग भलं आणि पांडुरंगाच्या नावानं बी चांग भलं.
चांग बोला, चांग बोला.
इथून पुढे मग तुम्हाला काय माहिती आहे ते घ्या.
तर मी चंद्र तालुक्यावरून आलेलो आहे आणि माझं एक छोटंसं यूट्यूब चॅनल आहे.
हां हां हां
मला बाळूमामाबद्दल सर्व इतिहास या व्हिडिओद्वारे करून घ्यायची होती, म्हणून मी अकोला आलेलो आहे.
ओके,
मग तुम्ही बाळूमामाबद्दल संपूर्ण माहिती मला द्या, म्हणजे ते लहान पया वयापासून ते ते आदमापूरपर्यंत सर्व इतिहास आपल्याला तुम्ही सांग.
मिळणार. हां, त्यांचं मामाचं म्हणजे मूळ तळ बिजापूर डिस्ट्रिक्ट बन हिंबर्गी.
हां, बन हिंबर्गी.
हां, बन्यान हिंब बन्नान हिंबर्गी.
हां,
तिथून तिने काही माझी मामाचा आजोबाचा बी आजा अरबावीला आलं, म्हणजे अरबावी म्हणजे गोकाक तालुका, बेळगाव डिस्ट्रिक्टमध्ये येते गोकाक तालुका अरबावी.
अरबावीला.
तिथून तिने किती वर्षे काढलं, तिथनं तिथलं बी जागा सोडलं तिने. त्यांचं कुळस्वामी तिथलं म्हणजे एक मारुती देवळाचं तिने मान घेतलं, तिथं ग पाटील म्हणून घेतलं.
हां,
तिथून तिथं पोट भरणं मनुष्यानं काय झालं, तिथनं सोडून तिने अक्कोळा आलं.
अकोला.
म्हणजे सतराशे सालीमध्ये तिने अक्कोळा आले.
अकोला. हां,
अक्कोळा देऊन कारण ही जी जमीन आहे त्याच्याने तर काही पंच कमिटी असू ते का सरकारने त्यासनी बावीस एकर बारा गुंठ जमीन त्यासनी दिलं.
बारा गुंठे जमीन. हां
आज आमच्याकडे आहे फक्त नऊ गुंठ जमीन, ते सगळं दान झालेलं आहे. म्हणजे कोण घर बांधलं, कोण काय दिलं, कोण काय, सगळं त्यांच्याकडेच गेलेलं आहे ते. हिने म्हणजे कसं आता पण लोक ते मामाचं जीवावर कितीतरी जगल्यात आणि आमच्या इथे ह्या जाग्यावर बी कितीतरी लोक जगल्यात आता.
हां हां हां,
मग इथून काय नाही, मग मामाची चुलते तिघजण, हां, मोठा अप्पांना, धाकटा मधला मायाप्पा आणि सगळ्यात लहान लक्ष्मण.
ठीक आहे. हां, लक्ष्मण.
मग हे मायाप्पाला तीन मुलं, मोठा भैरव, मधला बाळू आणि लहान भीमा. भीमाच्या मुला पोटाला एक मुलगा होता दादू, दादूच्या पोटाला एक मुलगा होता रामचंद्र. रामचंद्र वारला मागच्या वर्षी, एक दहा वर्षाच्या मागं दादू वारला. म्हणजे हे बाळूमामाच्या सख्या भावाची मुलं. बाळूमामाला मुलं नाही आहेत, मुलं होतं ते बा तिने तर बाळात होताना तर वा वारलं आणि भैरूला मुलं नव्हती, भैरूला मुलंच नव्हती त्याला.
हां, लक्ष्मण.
मग हे चुलतं ते जण आप्पा, हे आता जे जमीन आहे हे आप्पानाच्या बुडक्यात आहे आणि ह्याच मंदिरच्या बरोबर आहे ते बाळूमामाची जागा, ते दादून ऐकला सगळं.
हां
आणि लक्ष्मणाचा बुडका तिच्या पल्याड आहे.
हां
हां, मग इथनं काय नाही, तिने बहात्तर वर्षे तिने अक्कोळमध्ये काढल्या. फक्त शेवट त्यांचं समाधी झाल्या आदमापूरला.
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 मला सांगा, त्यांना आदमापुरांनाच त्यांनी अ, समाधी घ्यायचं का ठरवले?
हां हां काय झालं तर लहानपणी तिने परिस्थिती अवघड होती, जेवण मिळायचं नाही, तर त्याला रानं पिकायची नाही, काय नाही. त्याला काय नाही, ह्यो लहानपणी जो खुल्यागत होता.
हां.
मग त्या काय केलं ह्याने वडिलांनी जाऊन शिर्डीच्यात चंदू शिर्डीच्या चाकरीत ठेवलं त्याला.
हां.
मग त्यांच्या घरात काही काय मग बरं नव्हतं, काही म्हणजे त्यांच्या परिस्थिती बरोबर नव्हती. मग तो दोन तीन चारशे एकरचा मालक होता खरं, त्या असून नसल्यावर झालं. मग त्यावेळी काय नाही माया पण काय केला, लेखाला जाऊन तिथं चाकरीत ठेवला पोटासाठी.
हां.
चाकरीत राहिला तो, तो नाही म्हणत होता, चाकरीत राहिला. चाकरीत राहिल्यानंतर काही तो जनावरं ते मग वैरण खाईत नव्हती, पाणी पित नव्हती. मामाने नुसता हातात घेऊन वैरण चारल्या पाहिजे, ते सगळं चरायला लागली, दूध द्यायला लागलं, सगळं सुरू झालं. मग त्यावेळी त्याचं प्रेम बसलं कोणाचं, शिर्जीचं.
हां. हां. बाळूमामावरती.
हा मुलगा आला म्हणून आमच्या घराचं कल्याण झालं, चांगलं झालं म्हणून तिने दोन तीन चार मला वाटते दोन ते तीन वर्षे त्याला चाकरीत ठेवून घेतलं.
हां. हां.
ठेवून घेतल्यानंतर काय त्याला म्हणजे किती झालं धनगरज म्हणून मनुष्याने तिने काय आत घेतलं नाही, त्याला बाहेरच. ह्यो झोपणार गोट्यातच, म्हणजे जनावराच्या गोट्यात झोपत होता.
हां.
ह्यो काय आत फाट वादी तिकडे इकडे झोपत नव्हता ह्यो. मग तिथनं काय झालं, ह्यो त्याची चाकरी सपत सपत म्हणजे दोन वर्षे तीन वर्ष सपवत आला. आल्यानंतर तिने एक ताट दिलं जेवाय त्याला, त्या ताटाला होल होतो बुडी. मग हिनं काय करणार, गवताची काडी घालणार त्याला आणि त्यात जेवण घेणार आणि जेवणार.
हां.
मग हिचं काय तर पुढचं सगळं टाईम संपत आल्यानंतर काय नाही ताट असं वर एक ह्याच्यावर ठेवलं ते.
हं.
मग त्या ताटला काय केलं, त्या ताटाचे जे होल होतं ते होलातनंच काय नाही मामाच्या अंगावर सूर्याचं दर्प पडलं. शिर्जीची बायको म्हणजे चंदूलाल शिर्जीची बायको जनावराकडे बघायला आली आणि ते दर्प बघितली, बर्फ बघितली आणि जाऊन ते मालकाला सगळे घरात सांगितले, मामा काय नाही वैरणच्या गोट्यात झोपलेला होता, लहान होता, वय वय मला वाटते दहा पंधरा वर्षाचा, वीस वर्ष आतला होता, दहा पंधरा वर्ष असेल.
हं.
मग ह्यानं काय केलं ते ताट वरचं काढून घेतली आणि नेऊन कपाटात झाकून ठेवली. आणि टाईम गेला तर मामा उठला आणि ते बघितलं तिकडे माझं ताट नाही, मला माझं ताट कोण घेतलं आहे. मग शेटजी काय म्हणला, ते ताट आम्ही घेतलेलं आहे, त्या देवाचा आम्हाला दर्प दिसलेला आहे, आमच्या देवाची बस्ती दिसलेली आहे आणि त्या ताटाच्या होलातलं काय नाही सूर्याचं किरण पडलं होतं तुझ्यावर, म्हणून त्या देव दिसले आणि ते ताट देत नाही तुला, आणि ते ताट आम्ही झाकून ठेवले, तुला कसलं सोन्याचं ताट तर सोन्याचं ताट देतो म्हटला. तर नको म्हटला त्यानं, मला सोन्याचं ताट नाही, माझं तेच ताट पाहिजे म्हणाला.
पण ते ताट नाही. हां, हां.
तिने दिलं नाही. त्यावेळी सांगितलं त्यानं, ताट जपचेला तर तुमचं आयुष्य तुमचं कल्याण होईल, ताटाच्यावर काय तर तुम्ही अन्याय करचेला तर तुमचं इष्ट जाऊन काय नाही तुमचं कल्याण होणार नाही, तुमचं काय नाही वाटोळ होणार म्हणून म्हटला. आणि तिथनं बाहेर पडला तो. बाहेर पडला ते डायरेक्ट काय नाही तिथं मध्ये आमचं घर राहते, आमच्या घरात आला चहा प्यायला, तो डायरेक्ट आपाची वाडी घातला.
आप्पाच्या वाडी.
हां, आपाची वाडीला गेला, आपाची वाडीत राहिला, तिकडे इकडे फिरला फिरला फिरला, तिथं काय म्हणजे कुठं हे होईना काय नाही.
हं.
मग आमच्या वडिलापाशी आला, मग आमच्या जर वडिलापाशी खायला अन्न होतं. परिस्थिती त्याला म्हणजे मला वाटते हे तीस पस्तीस साली, एकोणीसशे तीस पस्तीस म्हणजे वीसच्या आसपासची ही गोष्टी आहे.
म्हणजे स्वातंत्र्यपूर्वी.
हां, स्वतंत्रपूर्वी, स्वतंत्र सत्तेचाळीस झालं की तिच्या आधी ही मामाची कीर्ती मोठी आहे.
आधीचे मामाचे. हां हां
मग तिथनं काय नाही तिकडं इकडं करत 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 मग बहिणीच्या झाला, बहिणीच्या जमलं नाही, इकडं मग असं कुणाच्या तिकडं इकडे केला.
हां
मग शेवटला काय आपाच्या वाडीत गेला, तिथं आजोळ घरात धरला. आजोळ घर म्हणजे आमचंच घर आहे तिथं, आपाच्या वाडीत हा कमान आमचंच आहे. मग तिथं धरून काय तिकडे चार बकरी इकडे चार बकरी करत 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 तो बकरी करत बकऱ्याच्या नादात लागला तो.
हां हां
म्हणजे हे सगळं सोडला तो, शेती मसरं गाय हे गावच सोडला तो, आई वडील सगळं सोडला तो, म्हणजे सगळ्यांना सोडला तो. स्वतः काय आमच्या वडिलांना धरून घेऊन काय आमचं वडील म्हणला माझीच बूट भरणार तुझं आणि कुठं काय रण म्हणाला तुझं तू बघ म्हटला. आमची आजी होती मा आमच्या वडिलाची बहीण, तिच्याकडे गेला, ती बी शिवा दिली त्याला, अरे तुझी आमच्याच खायला अन्न नाही तुला कुठं जतन करू मी त्याला. मग त्या रागानं उठला ते ह्यो बाहेर गेला बाहेर गेला. मग आमच्या परत आणि आमच्या वडिलांना धरला. शेवटीने असं आयुष्य काढत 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 पुढे गेले नाही. मग ह्याचं काही प्रश्न पटला नाहीत मनुष्यानं काय नाही. ह्याचं म्हणजे रस्ता गावात पै पाहुणं नाटक होतं ह्यो येईनाच ह्यो. मग आमच्या वडिलांना पटना ते तिकडे जायचं म्हणजे किती वर्ष जर काढलं की नाही ह्या जागेवर येऊन बसत होतं, वडिलांनी तिने येऊन बसायचं हे करायचं.
हां
मग असं करत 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 ह्यांनी बकरी राखत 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 एक म्हणजे तीस चार तीस बकऱ्या चाळीस चाळीस पन्नास पन्नास साठ शंभर करत गेली, शंभर तर दोनशे तीनशे असं पाचशे बकरी झाली यांची.
हां हां हं.
पाचशे म्हणजे मामाची झाली, आमची नाही, मामाची पाचशे बकरी झाली. झाल्यानंतर काही बकरी चारत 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 ह्यांनी त्यांचं भाग म्हणजे कुठलं हे महाद्या जैन्याळ कापशी कोरवाडी आदमापूर नव्हतं त्याशनी त्यावेळी. समाधी जागा कोण दिलं नाही म्हणून आदमापूरला गेला तो, नाहीतर पहिला इथं अकोला दिला असतं तर अकोला आज आदमापूरपेक्षा मोठं झालं असतं.
आदमापूरला.
मग शेवटला गाणी तिनं काय केलं, बदामी डोंगरात त्याने बकरी दड्डी घालायचं, तिकडं पावसाळ्या दिवशी तिकडं बकरी त्या भागात जायची, पाऊस कमी असते मनुष्यानं.
हां. हं.
मग तिथनं काय केलं याने तिने रोज तिथं असायचं, मग ब भगत लोकं यायचं, मग त्यांच्याजवळ जेवण मिळायचं, थोडं कन्या भाकरी खायचं, हे त्यांचं संसार हे चालूच होतं. नंतर ह्या काही गोष्टी आमचं वडील आम्हाला सांगत आलं ह्या गोष्टी, त्याला देव आणि बाळूमामा असा आहे हे कोणाला कळत नव्हतं वाटतं.
मला सांगा त्यांचं लगीन कोण करून दिलं आणि केव्हा ठरलं लग्नाचं?
ते नंतर आलं लग्नाचं, नंतर येते लग्नाचं. मग हिने काय केलं, काय ते बदामी डोंगरात बकरी राखलं तिथं झालं.
बदाम
मग तिथं एक झाड यांच्या सपनात येऊन सांगायला लागलं मामाच्या, झाड बोलत होतं.
झाड.
मग म्हणलं हा घेऊन जा, तुला पुढं कामाला येतो, घेऊन जा मला कामाला येतो.
कुठलं झाड होतं ते?
ते झाड होतं अंजनचं, आता मेतक्यात आहे ते खांब, मेतक्यात काम केलं.
मेतक्यात खांब आहे.
त्याला काय सांगितलं त्यावेळी, त्या खांबाला मोळा पत्रा काही मारू नका म्हणून सांगितलं, तरी मारलाय, त्याचं मान गेलेला आहे आता.
मान गेलेला आहे.
हां गेलेला आहे का तर त्याला मोळा त्यावेळी मामानं काय सांगितलं, मामा आमचं वडील त्या दोघं मिळून खांब होतं, त्याला पत्रा नाहीतर मोळा काही ह्याला ठोकायचं नाही, मारायचं नाही, त्या ह्यानं तुम्ही हाय असंच ठेवा, त्याला कीड लागणार नाही, कुजणार नाही, ते मातीत असलं तर त्याला काय भरली नाही, काही होणार नाही त्याला.
हां हां
हिने काय केलं, त्याला काही ह्याच्यामुळं तिने तिलचं हिचं पितळचं पत्रा मारलं ते.
हां हां
हां म्हणजे तिथं म्हणजे काय हाय काय नाही ते काय आम्हाला हे नाही, कारण आमच्या घराण्याबरोबर आणि मामा सांगता कीर्ती म्हटलं तर काय तिथं ते पत्रा मारू नका म्हटलं तर हे मारल्यात, ते काय आम्ही विषय घेतलं नाही.
हां
मग तिथनं तिने येताना काय केलं ते ते झाड तिचे काय काढून ते तोडाय गेलं त्यावेळी बदामी डोंगरात. त्यावेळी रात्री झाड बोलताना मग आमच्या वडिलाला यांनी सांगितलं, अरे बाळ्या म्हणला, आमच्या वडिलाचं नाव बाळू, अरे बाळ्या म्हणला ते अमके एक नाळवांडा आता डोंगरात झाड आहे आणि ते रोज मला पिडायला आले, बोलायला आले आणि ते घेऊन येऊया. मग आमचा वडील म्हणला तुझ्या बाण कधी झाड बोललंय काय जगात, कोण झाड बोलतंय काय, अरे तुला दाखवतो चल म्हणाला.
हां.
मग हिनं उठलं. म्हणजे काही गोष्टी मामा आमच्या वडिलांना मामाचा पटा ह्याला त्यावेळी बाळू मामा हे प्रश्न नव्हतं, देवरीशी म्हणत होतं ह्याला. देव सांगत होता कोणाचं भूत काढायचं हे करायचं सगळं असायचं, त्यामुळे ह्याला देवरेशीच म्हणत होतं.
देवराशे. हां, हां.
केव्हा हे आलं दोन हजारपासून मामाचं नाव बाळूमामा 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 आलं.
बाळूमामा.
नाहीतर पहिला गाणी आमच्या काही आमच्या अजून आमच्या घरात आत्तापर्यंत बाळूमामा म्हटलं तर आमच्या घरात सेवा द्यायचं, बाळूमामा म्हणू नका, देवरीशी म्हणा, म्हणजे हे शोभतंय.
हां. देवराशे.
असं काही करताना मग ते झाड जाऊन आमच्या वडिलांनी तरी गेलं तोडायला. एक पाणी वडा व्हावा तर वड्या जाऊन बुडलं दोघं आहे त्या कपड्यावर जाऊन झाडाला कच्च घातल्या पेटाला तिच्या भोवत्यावर साप राहिली. हां, नाग सगळं असं एवढं हे करून राहिली.
सापूर.
आमचा वडील भिवून बघितला आणि भिवून पळून गेला तो. असं करून कोणा तो सा झाड तोडायला जाणार आणि हे साप कोणाचं चावलं तर बोंबलत घालणार तू, तू माणूस चांगला नाही असं त्याचं दोघांची झाली भांडणं तिथं.
हां.
म्हणजे जाऊन सांगितलं दगडावर बसला आमचा वडील.
हां.
वय उमती अजून दोघांचे लग्न नव्हते त्यावेळी.
हां.
हां, मग हिनं ते झाड बाळूमामानं खाली पाडला.
हां.
पाडल्यानंतर मग आमच्या वडिलाला बोलला आता काय नाही भिवू नको ये म्हणाला.
हं.
झाड पाडलं म्हणजे आमच्या अशी देवाची काठी आहे, ते काठीनं त्या साडेतीन काठी माप टाकलं आणि ते झाड कंडकं केलं आणि दोघं उचलून घेऊन आलं.
हां. हं.
मग ते साप त्यांच्या पाठीमागे यायला लागलं. मग त्या बाळूमामा म्हणला, अरे रांड्याच्या म्हणाला आम्ही वनवशी आहे म्हणाला, आज ह्या गावात उद्या त्या गावात परवाश त्या गावात, आमच्या नादाला येऊन तू काय करतोस, जा की तुझ्या जागेवर म्हणला.
हां.
ते साप तिथं मुरगळून पडायचं आणि पुढं चाललं ह्यांच्या पाठीमागे लागलं.
पाठीमागे हां.
मग आमच्या वडिलाला म्हणलं हे साप काय आम्हाला सोडणार नाही, झाड घेतलं हे झा साप बी येणारच म्हटला. ते सापाला घेतला आणि घोंगड्यात घातला आणि पाटील लावला आणि ते घेऊन आलं.
हां.
घेऊन आलं म्हणजे तळावर घेऊन आलं. तिथं मग सुतारला बोलवून शांती किती माप आहे ते झाडाचं माप करून त्याला तासलून करून त्याला व्यवस्थित केलं आणि बकऱ्याबरोबर ते झाड आणि साप घेऊन आलं तिने. मग इथं अकोलाच बाळूबाच्या माळाला आली बकरी आणि इथनं जाऊन ते मेथक्याला खांब ते रवून आलं तिने.
हं. नाही, मला मला सांगा, मदक्यालाच का इथं पण रोता आला असता ना?
इथं काय नव्हतं त्यावेळी.
म्हणजे जमिनीवर पण आला.
हां, म्हणजे त्यावेळी काय नाही कसं तिथं मेथक्या मेथक्यामध्ये काय नाही पुढे ताण होणार म्हणून एक मामानं एका शेतकऱ्याला तिथं एका तिच्या दोस्ताला एक दगड दिलता.
हां. हां, हां.
तिथं तिने काय केलं ते दगड दोन्ही मागे एक दगड शाईटा दोन्ही दगड आणि वर एक दगड ठेवून ते दगड ते तिथं ठेवलेलं होतं. त्या दगडापुढं तिने रवला तिनं.
आज पण असेल. हां.
हां, मग त्याला मंदिर बिंदिर काय नव्हतं, ते सगळं काँग्रेस आम्ही घातले. आम्ही स्वतः काय नाही त्या लहानपणी जाऊन ते बकऱ्या दूध घालायचे खांबाला, ते दगडावर दूध घालत होतो आम्ही. आम्ही स्वतः बघितले. म्हणजे मला वाटते बघा ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी ते नव्वदपर्यंत आम्ही मी बकरी राखलोय. त्याला तिथं आम्ही सेवा केलेला आहे तिथं.
हं.
त्याला आदमापुरपर्यंत काय नव्हतं. मग त्यावेळी आदमापुरला छोटं मंदिर होतं, आमच्या हे मंदिरपाशी लहान होतं, काय नव्हतं. त्या मंदिरात यायचं झालं तर काय नाही, दोन्ही काय एवढं बांध होतो वाट, त्या बांधावर यायचं, दो इकडं भात इकडं भात, ते देवळाच्या पुढं समोर सगळं पुरं भात होतं.
एकोणीसशे ऐंशीमध्ये.
हां, ऐंशी काय बरं वाटते जवळजवळ पंच्याण्णव शहाण्णवपर्यंत तिथं भात पिकत होतं.
होय.
दोन हजारपासून ते सगळं वाढत गेले आदमापूर.
हां.
म्हणजे कसं बकरी तिकडे पसरली काय नाही, मग त्यामुळे सगळं वाढलं ते. मग तिथं ते खांब रावलं तिने, परत आलं, मग ही बकरी राखा तिने काय नाही. आणि त्याला मामाला गुरु कोण होता ते सगळं म्हणण्यापेक्षा हेच बाळोबाच्या माळाला बाळो बाबा म्हणून शान बाळो मामा पक्षी आजीचा तो सत्पुरुष होता.
हां, हां.
ते बी लई हे होता. तिथं आम्ही काय बोलायला येतो तिथं काय म्हाळिंगरा देवळात बसत होता, गावात म्हाळिंगराचं देवळ आहे, ताण मोठा आहे. तिथं आम्ही काय बोलायला ते तिथं सांगत होता. तिथं ते दोघं आत बसल्या तर हे हिरीव करायला हे बोलायला ते एकटा बाहेर बसलाय, तिथं बसून सांगत होता. एवढं तो सत्य. त्याचं लग्न बिग्न काय नव्हतं. मग तो माणूस कसा होता, त्याला काय गडहिंग्लज भागात तिने भगत लोकांनी घेऊन गेलं.
हां.
मग त्यानं काय सांगितलं काय, त्याला एक महिना दोन महिने घेऊन गेला, त्याला बरं नव्हतं जास्त झाल्यावर काय नाही, त्याला काय चार गाड्या बिड्या असं काय नव्हतं त्यावेळी. मला वाटते हे अठरा साली, मला वाटते अठराशे एकसष्ट का बासष्टचं साल आहे, म्हणजे ते बाळूबाबाचं.
मग ते तुमचं नातेवाईकच होतं की दुसरं होतं?
नाही म्हणजे हे म्हणजे आमच्या धनगरपैकीच होतं, कारण आमच्या असं लांबनं नातच होतं ते.
लांब लांब.
हां नातच होतं. कारण लग्न बिग्न काय नाही, तो काय नाही कधी म्हणजे कपडे असं आणि एक लंगोटा घालायचा, नेहरू शर्ट घालायचा आणि घोंगडं देवाची घोंगडं घेऊन एवढंच त्याचं, आणि बारकी भांडा जोडी घेऊन ते फिरत होता.
हां. हां.
मग तिथं गडहिंग्लजच्या लोकांनी काय केलं, त्याला काय ह्याला बरं नाही म्हणतात काय केलं, आता ह्याच्या तळावर नेऊन पोचूया अकोल्या मनुष्यान.
हां.
तिने काय त्याला गाड्या नाही म्हणतात, त्याला पालखी तयार केलं तिने.
हां, हां.
हां हाताची काय हे पालखी तयार करून काय ते पालखीत त्याला बसवलं आणि इकडे घेऊन आलं. बसत्या वेळी मग त्या बा बाळूबाबानं काय म्हटला, मला कुठे घेऊन चालला, आता अकोला घेऊन चालला. अकोला घेऊन जाऊ, माझ्या शिवत कुठं माझा जीव जाते तिथं माझं माती करा, पुढे कुठे घेऊन जाऊ नका.
हां.
म्हणजे तीन तिथं पाच गावाचं शिव आहे. आता जे बाळूबाबाचं जे माळ आहे त्या जाग्यावर पाच गावचं शिव आहे, तिथं जाऊन तिथं जीव गेलं, मग तिथं त्याला माती केलं.
हां. हां.
तोच बाळूबाबा बाळूमामाला प्रसन्न आहे. आज बाळूमामा पुढे जावं तर का नाही खरा गुरु त्याचा आणि खरा पावला म्हणजे तो बाळूबाबा म्हणून पुढं बाळूमामा पुढचं तिथं सूर्य उगवला तिथं पुढं पुढचं सगळं असं झालं.
बाळूमामा. हां, हां.
मग तिथं काय नाही तो इथं जे बकरी आली तर त्या बाळूबाच्या माळा सोडून काय आमच्या वडिलांनी बाळूबाबा इथं बाळूमामा दोघं मिळून त्यांनी जैन्याळ माझ्या कापशीला इकडं दोस्त मंडळी बकऱ्यात कोणच नाही, मग त्याला बकरी कोण राखत होतं. आता सध्या पण काय नाही बाळूमामा नसताना आता पन्नास हजार बकरी कोणाला कोण राखतंय. त्यावेळी स्वतः बाळूमामा असताना इथं बकरी सोडून या माळा सोडून गेला तरी कोणाच कोण राखत होतं. दोन बा म्हणजे तेवढं त्याला बाळूबाबाचं सत्वपरीक्षा होती.
हां.
मामावर एवढं प्रेम होतं, मामावर एवढं भक्ती होती तिची.
हां.
त्या बाळूमामा बा बाळूबाबामुळं बाळूमामा पुढे गेला, तो खरं प्रसन्न झाला. मग नंतर मग आमचा हर्षदनाथ प्रसन्न झाला, मग पांडुरंग प्रसन्न झाला, मग परमात्मा प्रसन्न, सगळे मागणं सगळं प्रसन्न झालं. खरं पुढं गेला बाळूमामा जायला म्हणजे बाळूबाबा मामाच्या आधीचा तो ते सत्पुरुष होता.
बाबा. हं. हं.
मग तिथनं त्याच्यावर तिथं भरपूर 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 लांब गेलं ते बा ह्याच्यावर सोडा त्यानं. खरं बाळूमामा असूपर्यंत कोणाला अंत दिला नाही. मी देव आहे नाहीतर मी असा आहे, कायम तो असूपर्यंत खुल्याचा रूप, कुठल्या माणसात येणार नाही, माणसात बसणार नाही, एक दोन गोष्टी बोलणार तेवढंच, पटलं नाही सगळी लोकं इकडं उठून गेले तर ते इकडं उठून जाणार, खरं कोणाच्या येणार नाही काय नाही ते.
हां. हां.
मग असं करून आमच्या वडिला तिथं पटणार फटफट पटला म्हणतात काय नाही तो माणसात येणार नाही काय म्हणून तिने आमच्या वडिलांनी तिने माझ्या जन्माला विभाग झाला तिने.
हां.
हां दोन कडे झाला. मग तो काय आलाच नाही इकडं, ते तिकडे गेला. आता घरातनं काय झालं, मग ते ते साप आणल्याला इथं बाळूबाच्या माळाला आणून ठेवलं, ते झाड तिकडं राहून आलं आणि साप इथं मा बाळूबाच्या माळा ठेवलं.
हं. हं.
मग आता काय केलं, बा साप घेऊन फिरायचं अवघड आहे म्हणाला. आणि ह्यांनी काय केलं त्या सापासाठी, मामाची काकी होती, त्याला मुलं बाळा काय नव्हतं.
हं.
इकडे घराकडे आलं आणि त्याला सांगितलं, काकी तर तुला आयुष्यात मुलं बाळा बी नाहीत, एक आता जीवन पुढं थोडं आहे तुझं, हे साप तेवढं सांभाळ म्हणाला. अरे साप कसं, तुला काही करणार नाही साप म्हणला, हे साप कोणाचं माहिती आहे ना म्हणाला, बाळू धनगराचा साप आहे, तुला काय करणार नाही, तू टेन्शन घेऊ नको.
हं.
आणि ते साप बाळी म्हणजे मामानं काय केला, त्या काकीच्या हातात दिला. काकी हातात ते साप घेतले आणि जाऊन ते मामा जे जन्मलाय त्या घरात सोडले. आणि रोज सकाळ आणि संध्याकाळ, तिला मामानं काय सांगितलं, सकाळ आणि संध्याकाळ फक्त तिला दूध घालतो, काय करू नको, तू नुसतं सकाळ संध्याकाळ दूध घाल.
दूध का?
म्हणजे रोज दूध घालायला जायची यायची जायची यायची. मग शेजारची म्हातारी तिला विचारली, म्हातारी माता बायकांच्यात असते की, तिने म्हणाली अगं रोज उठतेस आणि दूध घेऊन कुठं जातेस? अगं आमचं खुळा बाळाने एक साप बाळगले त्या घरात, ते सापाला दूध घालायला चालू आहे. हा काय सांगते म्हणजे कोण साप जगात कोण बाळगले? अगं खरंच की बाळ साप, आता मी आता सहा महिने सापाला दूध घालतो म्हणाली, चल बघूया म्हटली ती. ह्या ह्या म्हातारीवर ती म्हातारी आली, दार उघडल्या पेटाला हे काय करायचं, साप उघडलं म्हणजे दार उघडलं, साप काय करायचं रोज दार उघडलं म्हटलं की नाही पायावर जाऊन ते म्हातारीच्या अंगावर फिरत होतं ते, एवढं प्रेम करायचं त्या म्हातारीला, हा माणसावर.
हां. मग तेवढं माणसावर होतं ते.
मग ते काय झालं, त्या दिवशी ही म्हातारी गेल्या पेटला काय ते रोज असं ते दार उघडल्या पेटला काय दुधासाठी वाट बघायला लागतं, कवा ही म्हातारी दूध गेले पिन म्हणून साप म्हणतो, तर काही असं झंप टाकलं बघ, झंप आवाज आई म्हटली ती म्हातारीची बेसूद होऊन पडली ती.
हां.
मग त्यावेळी गावातील लोक सेवा द्यायला लागली, कोण काय बाळगते, कोण कुत्रं बाळगते, कोण मांजर बाळगते, कोण शेरडं बाळगते, कुत्री बाळगते, घाडा घोडा बाळगते, हे सगळं अनेक बाळगतात. साप बाळगल्या जगात आम्ही कोण बघितलं नाही की अशी कोण तर मारून टाकणारी अरबांची लोकं चांगली नाही, तर असं तसं ते मामाचा मामाच्या घरांना सेवा द्यायला सुरू केली.
हं.
मग त्यावेळी मामाच्या भावानं भीमा आणि भैरव जाऊन ते साप मारला. त्यावेळी ते लोकांचं ऐकून ते म्हातारी अंगावर धावल्याबद्दल सापानं मारलं.
ए.
त्यावेळी बाळूमामा कोलवाडीच्या मालाला होता, कापशीजवळ, माझ्या जैनाच्या जवळ. त्यावेळी बाबीच्या झाडावर बसला होता मामा, सापावर तर काठी काठी पडल्या पडल्या मामाच्या अंगावर वळ उठायला लागलं.
हां.
हां, मग शेवटा एक पासा काठी मारून त्याला मारलं आणि ह्याच जागेवर आणून टाकलं होतं तिने. मग त्यावेळी बाळूमामा म्हणाला आमच्या वडिलाला, अरे बाळ्या म्हणाला आमचं साप मारलं, भैऱ्या आणि भीम्यानं आमचं साप मारलं. तर मग आमचा वडील म्हणाला त्यांचा आणि आमचा संपर्कच नाही, संबंधच नाही कशात, आमचं साप त्याशी मारायची गरज काय? अरे मारलं बघ म्हटलं, शर्ट काढला तर अंगावर वळ उठून रक्त काढायला लागलं मामाच्या अंगावरचं.
हं.
मग म्हटलं यार बकरी बघ म्हटला, मी जाऊन येतो म्हटला. मग मामा.